हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन मिले न मोक्ष, गुरु बिन लखे न सत्य, गुरु बिन लखे न सत्य को, गुरु बिन मिटे न दोष. आपल्या जन्मजन्मीचा दोष आहे तो गुरुविना मिटणार नाही, हे लक्षात घ्या. शिवसेनात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज गुरू पौर्णिमा आहे, तेव्हा या विषयासंबंधी आपणाला थोडक्यात काही सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, गुरू पौर्णिमा हा सण गुरु शिष्याच्या अतूट नातेसंबंधाचा सण आहे. इथे केवळ मंत्रदीक्षा गुरूंचा संदर्भ अपेक्षित आहे. धार्मिक आध्यात्मिक गुरूचा, सद्गुरूचा व जगद्गुरूचा संदर्भ अपेक्षित आहे, इतर क्षेत्रातील गुरूंचा नाही. मित्रांनो, आपण जर धार्मिक आध्यात्मिक असून भक्ती मार्गावर चालत असाल तर ईश्वर प्राप्ती करणे हाच आपला एकमेव उद्देश असावा. आपल्या सनातन हिंदू धर्मात वयाच्या आठव्या वर्षी उपनयन विधी सांगितला आहे. तर किती आई वडील आपल्या मुलाची आठव्या वर्षी स्वधर्मानुसार मुंज करतात, उपनयन विधी करतात, हा संशोधनाचा विषय आहे मित्रांनो. अर्थात अशा वडिलांची मुंज देखील या वयातच झाली असेल तरच ते आपल्या मुलावर संस्कार करू शकतील त्याप्रमाणे, त्यानुसार. अन्यथा असा विधीच त्यांच्या जीवनात झाला नसेल तर केवळ आपणाला जन्म दिला म्हणून ते आपले आई वडील समजावे. आपणाला ऐहिक सुखाचा मार्ग त्यांनी दाखवला, आपणाला नोकरी व्यवसायालायक त्यांनी केले, विवाह करून दिला, या क्षेत्रात किंवा इथपर्यंत ठीक आहे. पण अध्यात्म, देवगुरु, ब्राह्मण हा विषय त्यांनी शिकवला नाही, कारण त्यांना त्यातले काही माहिती नाही असे म्हणायला हरकत नाही. भक्त पुंडलिकाचे वा श्रावण बाळाचे आईवडील धार्मिक होते, भक्त प्रल्हादाचे नाही. मग आपले आईवडील आपले गुरु कसे होतील? धार्मिकदृष्ट्या आपण त्यांच्याकडून काय वारसा घेणार हा देखील संशोधनाचाच विषय आहे.
तेव्हा मित्रांनो, असतील ते कुठल्याही धार्मिक मार्गात किंवा धार्मिक असतील पण इतर कुठल्याही मार्गात मोहाला बळी पडलेले, भरकटलेले, तेव्हा अशा आईवडिलांचाही आपल्याला तसा काही उपयोग होणार नाही. केवळ पुत्ररूपाने आपण आपली आईवडिलांविषयीची जबाबदारी पार पाडावी अशा वेळी मग आपण कोणत्याही वयाचे असा स्वधर्माचा देहधारी गुरु विधिवत करून घ्यावा, तेव्हाच भक्ती मार्गाचा स्वीकार करावा आणि आपले गुरु सांगतील तेच स्वधर्माचरण करावे. मागचे व आत्तापर्यंतचे चुकीचे सर्व धर्माचरण विसरून जावे. मित्रांनो, त्यांनी दिलेला गुरु कानमंत्र सतत मानसिकरित्या जपत राहावा. त्याची वाच्यता कोठेही कोणाजवळही करू नये, एकांतात देखील नाही. आपल्या जीवनाचा एकच उद्देश असावा, तो म्हणजे ईश्वर प्राप्ती, ईश्वर प्राप्ती, ईश्वर प्राप्ती. त्यासाठी आवश्यक धर्मज्ञान, धर्माचरण प्राप्त करावे. गुरुची नाना प्रकारे सेवा करावी आणि प्रत्येक गुरुपौर्णिमाला, गुरुद्वादशीला, गुरुप्रतिपदेला त्यांच्या म्हणजेच गुरूंच्या व आपल्या वाढदिवसाला त्यांचा आवर्जून यथाशक्तीने मान सन्मान करावा. आईवडील आपणाला सांसारिक जीवनात जीवसृष्टीत जन्म देतात. या जीवसृष्टीत हे लक्षात ठेवा. आपल्याला प्राप्त झालेल्या धर्मज्ञान प्राप्ती, धर्मज्ञानाच्या प्रती गुरुमंत्रापोटी कृतज्ञता व्यक्त करावी. मग आपल्या घरी आपल्या देहधारी गुरुचे पाद्यपूजन असो वा सार्वजनिक ठिकाणचा समारोह असो. मित्रांनो, देहधारी गुरुमंत्राचा मंत्र जप मात्र तेरा कोटी माळेविना पूर्ण करावा, तेव्हाच आपल्याला काहीतरी प्रचिती येणार. गुरु सांगित गुरुंनी जे जे काही सांगितलं असेल, शिकवलं असेल त्याची प्रचिती येईल. आपण ईश्वराच्या समीप पोहोचू मित्रांनो. गुरु आपल्या पाठीशी आहे अशा वेळी, इतर वेळी नाही. आणि अद्यापही आपण जर देहधारी गुरु केलाच नसेल तर ती आशाही आता यंदा मावळली आहे या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने, असे समजा मित्रांनो. कारण यंदाचा शेवटचा उपनयन विधी एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला होता आणि आता पुढील विधी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. मग आपण दीक्षा कधी घेणार? मंत्रदीक्षा गुरु कधी करणार? गेले पुढच्या वर्षी. तेव्हा अशा परिस्थितीत आपण त्रिदेवतांनाच आपले गुरु मानावे, अर्थात श्री दत्त गुरूंना तात्पुरते आपले गुरु मानावे. पण येथेच थांबणे योग्य नाही. थांबू नका असे माझे आपणास सांगणे. श्री दत्त मंदिरात जाऊन श्री गुरुचरणी आपली सेवा तन मन धनाने अर्पण करा. आपल्या स्वधर्माचा देहधारी गुरु मला लवकर प्राप्त व्हावा अशी इच्छा बोलून दाखवा मित्रांनो. तेथे आवश्यक तो यथा शक्ती दान धर्म देखील करा.
शेवटी श्री दत्त मंदिरात जागा मिळेल तेथे बाजूला कोपऱ्यात कुठेही बसून जाहीर जो मंत्र आहे श्री दत्तगुरूंचा उघड मंत्र जो आहे तो गायत्री मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. दहा पंधरा मिनिटे करायचा, जास्त वेळ नाही. केला तर उत्तमच आहे आणि थोड्याशा मोठ्या आवाजात करायचा, इतरांना त्रास होईल असाही भाग नाही, कारण हा काही आपला गुरुमंत्र नाही आहे. काय द श्री दत्तगुरूंचा गायत्री मंत्र? ओम अत्रिसुताय विद्महे, ओम अत्रिसुताय विद्महे अनुसूया सुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. आणि मित्रांनो, जमल्यास आपल्या घरी वेदांती ब्राह्मण देवतेचे पाद्यपूजन अवश्य करावे. अन्न, वस्त्र, जानवे, जोड व दक्षिणा इत्यादी द्यावे. गरजवंतांनाही काही दानधर्म करावा. ब्राह्मण देवतेच्या चरणावर आपले डोके ठेवून देहधारी गुरु लवकर प्राप्त व्हावा असा त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. गुरू पौर्णिमा शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सुरू झाली असून रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे चार वाजेपर्यंत असणार आहे. आपण सर्वांनी या गुरू पौर्णिमा काळाचे भान ठेवावे, ठेवले पाहिजे. मित्रांनो, गुरुपौर्णिमेनिमित्त यापेक्षा वेगळे काही धर्माचरण आपण आपल्या संस्कारानुसार जर करत असाल तर तेथे मी आपणास काही मार्गदर्शन गुरुसंबंधी करू शकणार नाही. माझी असमर्थता तेथे असणार आहे. माझे ज्ञान त्या ठिकाणी तोकडे पडणार असेल, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरुपौर्णिमेनिमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.